नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायको व तिच्या प्रियकराला कामक्रीडा करताना पकडले रंगेहात, नवऱ्याने बायकोसह तिच्या प्रियकरास केले ठार. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर तालुक्यामध्ये असणाऱ्या बरूर नावाचे एक गाव आहे. त्या गावामध्ये राहणारे चंदन बसप्पा सलगरे वय वर्ष 40 व त्यांची पत्नी अनिता सलगरे हे राहतात. त्यांना 3 मुली व 1 मुलगा असे एकूण 4 अपत्य आहेत. त्यांचे उदरनिर्वाहाचे साधन शेती असून त्यांच्या घरची परिस्थिती चांगली होती. चन्नबसप्पा याच्यासोबत त्याची पत्नी अनिता ही देखील शेतामध्ये काम करत होती. सर्व काही सुरळीत सुरू होते. दिवसभर कबाड कष्ट करून चन्नबसप्पा घरी येत असे तेव्हा तो थकलेला असे. त्यामुळे त्याचे बायकोकडे दुर्लक्ष होऊ लागले होते. त्याची पत्नी मात्र अनिता आपल्या नवऱ्याकडून सुख मिळेल याची अपेक्षा करीत होती. पण दिवसभराच्या कामामुळे थकलेला चन्नबसप्पा हा अंथरुणावर पडल्या पडल्याच झोपत असे. त्यांना चन्नबसप्पा याच्या शेतामध्ये काम करण्यासाठी शेजारच्या नांदणी या गावातील श्रीकांत नरोटे हा 22 वर्षाचा तरुण कामाला आला होता. अनिता देखील त्यावेळी शेतामध्ये काम करत होती. कामाच्या निमित्ताने श्रीकांत आणि अनिता यांची ओळख झाली. अनिता हिचे भरलेले शरीर, मांसल अवयव पाहून श्रीकांत उत्तेजित झाला होता. तरण्या बांड श्रीकांतला अनिता ही मनापासून आवडली होती. तो तिच्यावर फिदा झाला होता. कामानिमित्ताने दोघात बोलणे होऊ लागले होते. शेजारच्याच गावात असल्यामुळे कामानिमित्त श्रीकांत हा चन्नबसप्पा याच्या शेतात येत असे. त्यावेळी तो तासनतास अनिताशी बोलत असे. तो बोलत बसला की तिलाही त्याच्याशी बोलत राहावे असे वाटायचे. नवतरुण श्रीकांत तिच्याशी गप्पा मारतो, तिची चेष्टा मस्करी करतो, यातच ती हरखून जात होती. ती बोलत बसते म्हटल्यावर श्रीकांत याने येणे जाणे वाढवले होते. तिच्या नवऱ्याने मात्र त्याकडे दुर्लक्ष केले होते. कामाच्या व्यापात अडकलेल्या नवऱ्याचे होणारे दुर्लक्ष आणि परपुरुषाने वेळ देऊन मनाला आनंद देणे हे तिला आवडले होते. परिणामी अनितानेही आपण विवाहित आहोत याचे भान न ठेवता श्रीकांत याला होकार दिला होता.
त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाल्याने काम नसतानाही श्रीकांतचे बरूर गावात येणे जाणे वाढले होते. अनिता ही दिवसभर शेतात काम करत असल्याने ते दोघे शेतात भेटत असत आणि वेळ मिळेल तेव्हा ती श्रीकांतसोबत कामक्रीडा करू लागली होती व आपल्या नवऱ्याकडे ती दुर्लक्ष करू लागली होती. अनिताच्या वागण्यामध्ये मात्र आता बदल झाला होता. विविध कारणे सांगून ती घराबाहेर जाऊ लागली होती. फोनवरही तिचे बोलणे वाढले होते. ही बाब तिच्या नवऱ्याला खटकू लागली तेव्हा तो तिला विचारत होता, कोणाशी बोलतीस गं? त्याच्या या बोलण्याने ती चपकत असे आणि नंतर विचार करून ती तिच्या नवऱ्याला उत्तर देत असे, अहो आईचा फोन होता किंवा मैत्रिणीचा फोन होता, अशी ती त्याला सांगत असे. ती खोटी बोलते आहे हे तिच्या नवऱ्याच्या लक्षात येऊ लागले होते. आपल्या बायकोत बदल झाला आहे, ती कुठेतरी गुंतली आहे असे त्याला वाटत असे, पण कोणाशी हे त्याला समजत नसे. त्यावर तिच्या नवऱ्याने तिच्यावर लक्ष ठेवले असता श्रीकांत हा आपल्या घराभोवती चकरा मारत आहे हे त्याला दिसून आले. श्रीकांत दिसला की अनिता ही त्याच्याशी लगेचच बोलत असे. आपल्या नवऱ्याला काही समजत नाही अशी तिची समजूत झाली होती. पण तिच्या नवऱ्याला या गोष्टी समजत होत्या. पण प्रत्यक्ष काही दिसल्याशिवाय त्या गोष्टीवर विश्वास कशाला ठेवायचा? आपली बायको तसली नसावी अशी त्याची समजूत होती. विनाकारण तिच्यावर संशय घ्यायला नको असे म्हणून तो गप्प राहत असे. आपल्या मनात जी शंका आली होती ती खरीच आहे का याची खात्री झाल्यानंतरच तिच्या नवऱ्याने तिला याबाबत स्पष्टपणे विचारलं, तुझं आणि त्या पोराचं नेमकं काय चाललंय? तुम्ही दोघे असे एकांतात काय बोलत असता? तुझं आणि त्याचं काही लफडे चालू आहे काय? तिच्या नवऱ्याचे हे बोलणे ऐकून अनिता उसळून त्यास म्हणाली, कसले घाणेरडे आरोप करता माझ्यावर? तो केवढा आणि मी केवढी? तुमच्या जिभेला काही हाडबीड आहेत की नाही? असे म्हणत तिने तिच्या नवऱ्यालाच धमकावले. आपली बायको आपल्याशी खोटं बोलते हे तिच्या नवऱ्याच्या लक्षात आल्याने त्याने तिच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. आपल्या लफड्याबद्दल घरात समजल्याने श्रीकांत व अनिता हे थोडे दिवस शांत बसले. पण त्यांना एकमेकाशिवाय करमत नसल्याने ते आता लपून छपून भेटू लागले होते. 10 एप्रिल 2024 रोजी शेतात कामाला जाते असे सांगून अनिता घराबाहेर पडली. दुपारी 2 वाजताच्या दरम्यान तिचा नवरा हा शेतात गेला तेव्हा द्राक्षाच्या बागेमध्ये अनिता व श्रीकांत हे दोघेजण कामक्रीडा करत होते.
त्यांचा रोमांस जोरात रंगात आला होता. त्यावेळी तिच्या नवऱ्याला अनिता व श्रीकांत हे नग्न अवस्थेत दिसून आले. हे दृश्य पाहून तिचा नवरा भयंकर चिडला. त्याने त्या दोघांनाही पकडून घराजवळ आणले. त्याने त्या दोघांना काठीने मारहाण करायला सुरुवात केली. काठीने मारहाण करूनही त्याचे समाधान झाले नाही म्हणून तो घरात गेला आणि त्याने घरातील कुऱ्हाड आणली. आपल्या बायकोला नादी लावणाऱ्या श्रीकांतवर त्याने पहिल्यांदा कुऱ्हाडीचे वार केले. तसा श्रीकांत हा जमिनीवर कोसळला. नंतर त्याची पत्नी अनिता हिच्या अंगावरही कुऱ्हाडीचे सपासप वार करत तीही खाली कोसळली. दोघांचा खून झाल्यानंतरच तिचा नवरा शांत झाला व तो तेथून पळून गेला. दुपारी 4 वाजताच्या दरम्यान मंद्रुप पोलीस स्टेशन येथे फोन करून सदर खुनाबाबत माहिती दिल्यानंतर तेथील पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेबाबत लोकांना विचारले असता अनिल नरोटे वय वर्ष 55 ही व्यक्ती समोर आली व त्या व्यक्तीने हा मयत माझा मुलगा असून त्याचे नाव श्रीकांत आहे असे सांगितले. माझ्या मुलाचे या महिलेशी प्रेमसंबंध होते. तिचे नाव अनिता सलगरे असून ती विवाहित असूनही त्या दोघांचे प्रेमसंबंध होते. या कारणातूनच तिच्या नवऱ्याने या दोघांनाही ठार मारले आहे असे पोलिसांना सांगितले. अनिल नरोटे यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी पथक तयार करून ते रवाना केले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले आणि अनिल नरोटे यांनी मंद्रुप पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली. श्रीकांत नरोटे व अनिता सलगरे यांच्या खून प्रकरणी विविध कलमानुसार गुन्हा नोंदवून अनिता हिचा पती चनबसप्पा सलगरे वय वर्षे 40 याचा पोलिसांनी शोध घेतला असता तो सोलापूर शहरात एका ठिकाणी लपून बसला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले आणि त्याला ताब्यात घेतले असता पोलीस कोठडी दरम्यान त्याची चौकशी केली असता त्याने आपण कोणत्या कारणावरून खून केला याची सविस्तर हकीकत पोलिसांना सांगितली. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.